G for a goat, G for a jag, jag for a jaguar, G for a H for a head, H for a heart, heart and H is very very fast. Fast is a fast, my very very hard, hard my fast and fast is hard. Hard is hard है तो is प्यार है. आकाशाला गेल्यावरती दोन टाइम पार है. रो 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 रा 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 री रा री रा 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 रा. आता तरी देवा मला पावशील का, मल्हारला माझ्या. आता तरी देवा मला पावशील का, धूप द्याला म्हणत्यात ते जावशील का? असतोय बघ असा. आता तरी देवा मला पावशील का? वरड अना वरड. आता तरी, आता तरी, आता तरी, आता तरी, आता तरी देवा मला पावशील का, माझ्या मल्हारला सुखी ठेवशील का? आता तरी, आता तरी. व्यक्त करेल. हा येत नाही. हो हो, मला कळालं सर. आता तरी देवा मला पावशील का, माझ्या मल्हारला सुखी ठेवशील का? माझा मल्हार आहे किती आगाव बघा, माझा मल्हार आहे किती आगाव बघा. आगावाच्या पोराला मला कोणी तवा, आगावाच्या पोराला मला कोणी तवा. ए आगावाचा पोरगा किती आगावच हाय, सांगा माझ्या मल्हारला कोणी भेटायच नाही. आगावाचा पोरगा किती आगावच हाय, माझा मल्हार किती शाना पोरगा हाय. दग दग ना दिन दा दिन दिन ना ना ता दिन दिन ताक दिन दिन ना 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 दर दिन ना दिन. हा ना दर दिन ना दिन हा बरोबर. ओ माझ्या लायशील का, माझ्या मल्हारला चुकी ठेवशील का? तक दिन दिन ना ना दिन दिन ना तक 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 दिन ना दग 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 तक दग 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 दग
लड्डू इथंच आहेस का?
चाऊ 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 ए चाऊ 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 चाऊ.
जा छोटा मोबाईल घे.
छोटा मला चार्जिंग.
हा, चार्जिंग लावायची असते. जा.
बाहुबली.
ए दोस्ती पिला, चल पडोसन पिक्चर बघूया आपण.
हा चला.
पिल्ला.
पडोसनला रोज बघते मी.
पडोसन पिक्चर.
उड्या मारतात.
हो. पटापटाची वारंवाराची.
बरोबर. त्यांनी कुठं बघितली का?
आ?
त्यांनी कधी बघितली?
आमच्या समोर तर उड्या मारते.
आमच्या समोर तर कुठं मारते
हा.
आणि सगळ्यांना सांगत बसतो भूते भूते.
कुठं भूत आहे?
सगळ्यांना सांगते ती.
आपल्या घरी.
काय?
यांच्या मित्रांना, यांच्या इथे जायचं नाही.
हा. हा.
हा कोणता विचारात गेलाय?
उडता आहे फिरू.
गांधीने बसले त्याला उठवायची गरज आहे.
त्याचं बघा ना, किती कुठं बाहेर बघतोय विचारत, काय माहिती. तुमचं गाणं का बंद झालं हो?
नमो आत्ता तरी देवा मला पावशील का, माझ्या मुलाला सुखी ठेवशील का? आता तरी देवा मला पावशील का, माझ्या मुलांना सुखी ठेवशील का? एक एक गाडी डोंगरावर जाऊ, शर्यत ही आपुली, ससाने कासवाची पैज लावली, त्याने कासवाची पैज लावली. एगे एगे जाऊ आणि डोंगरावर जाऊ, ही शर्यत ही आपुली.